Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आपली रेसिपी आहे भरलेलं वांग. मी ते वांगी घेतली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतली आहेत. हे वांग आता मी कापून घेते. देठ मी थोडंसं कापून घेणार आहे आणि थोडा ठेवणार आहे. आणि आपल्याला असे वांगेला चिरा काढून असं कापून घ्यायचे, चिर पाडून घ्यायचे. वांग खराब वगैरे असेल तर असं स्वच्छ व्यवस्थित बघून घ्यायचे. मी आता ही सर्व वांगी अशी कापून घेते. मी इथे सर्व वांगी अशी कापून घेतली आणि पाण्यामध्ये ठेवून घेतली आहेत. इथे मी बटाटा घेतला आहे. हा बटाटा थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे मी मध्ये दोन भाग करून घेतले आणि बटाट्याला पण आपण असं चिरा लावून घ्यायचं थोडंसं. तर मी वांगी इथे बाजूला ठेवते आणि त्यासाठी लागणारा मसाला काढून घेऊ. ते वांग्यासाठी लागणारा मसाला काढून घेते. हा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे मी, मोठा कांदा होता. तर छोटे असतील तर तुम्ही दोन घ्या आणि जसं वांगी असेल तसं आपण घ्यायचं. मी आता इथे एक कांदा घेतलाय, कांदा का चिरलेला घालून घेतलाय आणि एक टोमॅटो दोन्ही बारीक चिरून घेतले. इथे ओलं खोबरं घेतलंय, हे दोन चमचे आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलंय दोन चमचे आणि इथे कोथिंबीर घेतली. कोथिंबीर मी खूप सारी घेतली आहे, त्याचा मस्त एक स्वाद येतो कोथिंबीरचा. तुम्ही घालून बघा, अशी कोथिंबीर मस्त वाटतं एकदम. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. थोडंसं हिंग घालून घेते मी, हळद घातली आहे, एक चमचा धना पावडर घालून घेतले, हे मिरची पावडर घालते. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हे तिखट लाल मिरची पावडर आहे त्याच्यामुळे मी एक चमचाच घालून घेतले. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, जशी वांगी असतील त्याप्रमाणे घालून घ्या. मी ते अर्धा चमचा घातलाय. मसाला घालून घ्यायचा आहे पाव चमचा एवढा. आणि आता एक चमचाभर तेल घालून घेते मी. इथे आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. मी आता इथे हातानेच मिक्स करून घेते. मी आता इथे सर्व मसाले घातले आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. थोडीशी चव बघायची, जर अगं मीठ किंवा तिखट असं कमी असेल तर घालून घ्यायचं. आता इथे मी मिक्स करून घेतले मसाले. आता वांग्यामध्ये भरून घ्यायचे. इथे वांगं घेतलंय, घट्ट असं दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं. मसाला खालीपर्यंत जायला पाहिजे वांग्यामध्ये. इथे मी वांग्यामध्ये मसाला भरून घेतलाय आणि बाकी पण आता मी असेच भरून घेते. जो बटाटा आहे त्याच्यामध्ये पण थोडंसं जसं मसाला राहील तेवढा भरून घ्यायचा आहे. तर आता मी इथे सर्व वांगी अशी भरून घेते मसाला. मी इथे आता सर्व वांगी अशी भरून घेतली मसाला.
आता वांगं आपण शिजायला ठेवूया. गॅसवर मी आता कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. वांग्याला थोडंसं तेल जास्त लागतं भरलं वांग्याला. इथे तेल गरम झालं आहे. मी ते पाव चमचा एवढं मिरची पावडर घालून घेते. थोडीशी हळद घातली आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. त्यामुळे कसं वांग्याला बाहेरून पण असं सर्व मसाले लागले जातील, मीठ वगैरे. आणि आता आपल्याला वांगी ठेवून द्यायचे आणि जो उरलेला मसाला आहे तोही आपल्याला वर घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. मध्ये एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी ते वांगं शिजत ठेवलेलं आणि एकदा मी परतून घेतलं आहे. परत एकदा बघते मी, वांगी व्यवस्थित अशी शिजली गेली पाहिजे. अजून एकदा मी परतून घेते. आपला बटाटा शिजला गेला आहे पण वांगी थोडीशी शिजायला पाहिजे. ते वांगी परतून घेतले, परत झाकण ठेवते आणि शिजून घेते. मी इथे वांगी परतून शिजत ठेवलेली, परत झाकण ठेवून काढून घेते मी आता. इथे वांगी आपली शिजली गेली आहेत मस्त छान अशी. आता मी गॅस बंद करते आणि वांग काढून घेते. वांगी आपली मस्त भरली वांगी तयार झाली आहेत. खायला खूप मस्त वाटतात, एकदम चविष्ट अशी आणि कमी साहित्यामध्ये होतात. तर तुम्ही रेसिपी करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you.